अहिल्यानगरमधील आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळीमध्ये धर्म बघून दुकानामधून खरेदी करण्याचं वादग्रस्त विधान केलेलं होतं. यानंतर त्यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण करण्याचा आरोप झाला. यावरून त्यांना पक्षानं नोटीस देखील पाठवली आहे. दरम्यान अहिल्यानगरमध्ये काही हिंदुत्ववादी संघटनांनी हिंदू व्यापाऱ्यांच्या दुकानावर भगवे झेंडे लावले, त्यामुळे शहरातील बाजारपेठा भगव्यामय झालाय. या संपूर्ण प्रकारामुळे आता नव्या वादाची शक्यता आहे. आढावा घेत हिंदू कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी सुनील भोंगळ यांनी.
हिंदू असा दुजाभाव करत नव्हता, पण ज्या प्रकारे हिंदूंवरती या सगळ्या गोष्टी लादल्या जातात आणि हिंदूंसोबत अशा प्रकारे अतिरेकी कृत्य केले जातात, याला सडेतोड असे उत्तर या ठिकाणी देण्यासाठी आम्ही भगवा पताका प्रत्येक हिंदू दुकानदाराच्या दुकानावरती लावण्यासाठी या ठिकाणी आलो असता त्याला असा जोरात असा परिसाद प्रतिसाद या ठिकाणी सर्व हिंदू दुकानदारांनी दिला व प्रत्येक दुकानदारांनी हा ध्वजही लावला.